नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे सत्तावीस सप्टेंबर आणि आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे काही भागामध्ये आज मध्यरात्री तसेच पहाटेपर्यंत काही जिल्ह्यामध्ये जे आहे जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहे ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज रात्रीच्या दरम्यान फक्त आपल्याला जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. अन्यथा जे आहे मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातील कोकण भागामध्ये या सगळीकडे जे आहे आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. फक्त जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जो तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, इगतपुरी, वाडा, डहाणू आणि मालेगाव, मनमाड, धुळे, शिक्री, नंदुरबार तसेच जे आहे शिरपूर आणि जळगाव या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये जे आपल्याला आज जवळजवळ उद्या पहाटेपर्यंत पाऊस राहील. फक्त नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक आणि जे आहे फक्त नाशिक आणि नंदुरबार भागामध्ये, नाशिक, नंदुरबार आणि इगतपुरीमध्ये आपल्याला उद्या उद्या जवळजवळ सकाळपर्यंत पाऊस राहील. आणि मालेगाव, मनमाड आणि जळगाव, धुळे न या भागामध्ये पावसाचा जोर आज मध्यरात्रीपर्यंत पाऊस राहील आणि त्यानंतर जे आहे पावसाचा जोर कमी होईल. आणि आज उद्या पा सकाळपर्यंत आपल्याला जे आहे नाशिक, नंदुरबार आणि इगतपुरी आणि तसेच जे आहे या भागामध्येच आपल्याला जे आहे या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यामध्ये जे आपल्याला शेतकरी मित्रांनो त्र्यंबक या भागामध्ये सुद्धा जे आहे पाऊस पावसाची शक्यता आपल्याला त्र्यंबकेश्वर या भागामध्ये सुद्धा पाहायला मिळेल. तर आणि इतर भाग इतर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला हवामान जे आहे आज रात्री दरम्यान कोरडे राहील. फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्येच आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.